अगं माणसे, मी त्या टपरी खाल्ल्या झाड लय उल्लू बनवलं.
कस काय?
अगं माणसे, मी उन्हाची कृपा त्या टपरी खाल्ल्या झाडाकडे गेलो, शर्ट काढला, पण मी त्या सावलीत बसलोच नाही. झाड का नाही झाड उल्लू.
अरे येडे बाकाच्या. बरं विवेक, ती सोड, त्या दादाच्या पोरीतून तुझं काय मॅटर चालू आहे?
ते का त्या कुड्डीच्या भावाची पोरगी? अगं मी पटवलं की तिला. काय माणसे, मी काय म्हणलं होतं तुला, मी लय डेंजर माणूस आहे.
काय नाही बाबा विवेक, तुझं मला काय तुझं कळतच नाही. जिथं नाही वाकन तिथं डोळे वासून बघ, असंच आहे तुझं.
हा बघ, आपला नादच खुळा.
अरे भाड्या, लय लागला त्या माणसाला पटू पटू सांगाय. अरे त्या गुडीला जर कळालं तर उन्हात तानाचं तुला ताणू ताणू मारीन की.
तिच्यात काय दम आहे मला भर उन्हात ताणू ताणू मारायला.
शैतान का नाम लिया और शैतान हजार हुआ.
म्हणजे का माणसे?
अरे ती बघ तिकडं गुड्डी.
ए, गुड्डी, इकडे इकडे.
हम्म सगळा उताडा गोळा होऊन इथं बसलाय. काय रे, कशाला बोलवायला?
ए, गुड्डे, ये इथं बस.
हा, तू मला बोलवलं आज बसायला, कसं काय रे?
बोलिवलं असंच माणुसकीच्या नात्यानं.
अरे तुझ्या आख्या खानदानाला माणुसकी माहिती नाही आणि तुला कुठून आली माणुसकी?
अगं गुडे, आणि माणूस की फिनुक्षच्या नात्यानं काय नाही बोलविलं, ह्यानं तुझ्या भावाची पोरगी पटविली या.
काय वागा, तू तिकडं काय बी करायचं होतं पण माझ्या नादी लागायचं नव्हतं. आता तुझं काही खरं नाही.
अगे बाई, मी तुझ्या नादी कुठं लागलोय? तुझ्या भावाच्या पोरीच्या नादी लागलोय.
अरे भडिया, तसं नव्हते म्हणाले मी, तू आमच्या खानदानाच्या नादीच नव्हतं लागाय पाहिजे.
ए गुडे, तू काय डोक्या बिकावर पडलेले आहेस का ग? तुझ्या खानदानाच्या नादी नाही लागला, तुझ्या भावाच्या पोरीच्या नादी लागला या.
ओय काकी, तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? त्यांनी कुणाच्याच नव्हतं नादी लागाय पाहिजे. ए भाड्या, आताच्या आता उठ आणि तुझ्या मायला बोलून घेऊन ये.
गुडे, लग्न जमवितीस का काय लगेच?
ओ घायराती काकी, अरे जरा शांत बसा. अरे उठ की भाड्या, जा तुझ्या मायला बोलून आण जा.
आणि एवढंच नाही गुडे, अगं गुडे, त्या विवेकने तुझ्या भावाच्या पोरीला तिकडं तळ्याला फिरवायला नेलतं आणि तिच्याकडे जे दहा चिप्साचे पुडे होते ते सगळे त्या विवेकनेच खाऊन टाकले.
ए करामती माणसे गबस, तू नव्हतीस का त्या दिवशी त्याला पुढे खाऊ लागत?
येऊ दे ना काकी निसतं त्याच्या मायला, मग सांगते त्या भवानीला बी त्या भाड्याला बी कसं काय असतंय ती.
काय ग गुडे, कशाला बोललास मला? जरा जेवण करून बाहेर निघन म्हणलं तर लगे आला ती भाड्या बोंबलत, चल तुला गुडीनं बोलले, चल तुला गुडीनं बोलले. बोल, काय काम आहे तुझं?
अगं ह्या गुडीकड तुझं काय काम नाही, ह्या गुडीचा जरा विचार आहे, जरा तुला पटांगणात घ्यायचा, आता तुझं काय खरं नाही.
अगं अनिता, तू त्याची माय हाय म्हणून तुला सांगायला ग नीट. अगं तुझ्या ह्या पोरानं माझ्या भावाची पोरगी पटविली या आणि ह्या भाड्याला सांग की कसं काय करू नको, लेकूर हाय लेकरासारखं राहा, नाही तर ह्याला अशी ठोकीन का नाही उन्हातान्हात पळू पळूच मारीन बघ.
अगं भवानी, कुणाला म्हणलीस ग उन्हात ताणू ताणू मारून? तू त्याला हात तर लावून बघ की, माझे हात मोडलेत का? तू त्याला हाणूस तर मी काय जेवत बसणार आहे का?
अगं ए, ती काय त्या ऍक्टरला ताणू ताणू मारणार नाही, त्याच्यासोबत ती तुला बी मारणार हाया.
ए अनिता, तुला नीट सांगायले, तुझं ही डुक्कर माझ्या भावाच्या डुकरीनीवर लाईन मारायले, आपलं माझ्या भावाच्या पुरीवर लाईन मारायले, ह्याला नीट सांग, नाही तर मी ह्याला एका झापडीतच खाली पाडीन.
अय गुडे, तू काय लय डेंजर आहेस का? तुला माहिती आहे का माझा इतिहास भूगोल तरी? जाऊन गावात विचार माझा इतिहास भूगोल. एका बुकीतच तुला इथं जमिनीत गाडीन.
बाई, मला तर वाटतंय ह्या विवेकची मम्मी माझ्यापेक्षा डेंजर आहे. मी जर हिच्या नादी लागले तर खरंच ही मला एका बुक्कीतच खाली गाडीन.
ए विवेक, इकडे ना. अरे विवेक, तुझी माय तर लई डेंजर दिसायला लागली.
आ, मग माय कोणाची विवेकची हा.
मग मी का म्हणलंय माझी. अय विवेक, तुझी माय अशी पतलू सारखी का आहे रे?
अगं माणसे, तुला माहित नाही माझ्या मम्मीने लहानपणी लय केली म्हणून माझी मम्मी अशी आहे.
अरे विवेक, रनिंगचं जाऊ दे, आधी तुझ्या मायला नेऊन पोलिओ पाच आणि ढोस दे, म्हणजे तुझी माय जरा तगडी होईल.
ओ काकी, जरा शांत बसा ना. मला तर वाटतंय तुम्हाला जरा जास्त ढोसन पोलिओ दिलेत काय की. अय अनिता, सांग बाई तुझ्या त्या पोराला काहीतरी, उगं नको म्हणा माझ्या भावाच्या पुरीच्या नादी लागू.
बाहेर कार्ट्या, बाहेर राहून काय कुठाने चालू केलीस ही?
मम्मी, मी नाही त्या पोरीच्या माग पडलो, तीच पोरगी माझ्या माग पडली. एके दिवशी काय म्हणली होती बघ ती मला, हा ती म्हणली होती I love you. मी म्हणलं सेम मम्मी, मला ते I love you चा अर्थच कळला नाही, तू सांग बरं आता मी काय म्हणू तिला.
अरे कार्ट्या, सेम टू you नसतंय म्हणायचं, लव्ह you to म्हणायचं असतंय. तुझ्या पप्पांनी बी मला तसंच प्रपोज केलं.
अगं ए बिन पोलिओ प्यालेले बाई, त्या लेकराला चार गोष्टी चांगल्या शिकवायच्या सोडून प्रेमाच्या गोष्टी शिकवायलीच का?
मी माझ्या पोराला दोन गोष्टी चांगल्या शिकवल्या ते तुम्हाला लय राग यायला. आणि तेव्हा तेव्हा नव्हतं का काय वाटत जेव्हा ह्या गुडीच्या भावाला माझ्यावर लाईन मारायला सांगत होता तेव्हा?
माय, इकडून बी माझीच इज्जत काढायला आणि ही बाईमुळे बी माझीच इज्जत निघायली या. मलाच गपचूप बसावं लागन, नाही तर सगळं रानच पेटन.
मम्मी, तू नसल्याशी कुठे मला काय बी बोलती.
होय गे गुडे, तुला आताच नीट सांगायला बघ, मी नसल्यावर माझ्या लेकराला काय बी बोलायचं नाही. ही होत नव्हता म्हणून आम्ही लय नव्हतं केले तर एक नाही दोन नाही सात बकरे कापले तर माहितीये का तुला? तेव्हा कुठे हे झालाय. आणि तुला नीट सांगायले बघ, इथून पुढे जर माझ्या लेकराला काय वाकडं बोलली तर तुला सोलूनच काढील बघ.
कशी सोलून माझी माय तुला शेंगावणी, माझ्या माईच्या नादीच लागू नको. हा, माझी माय लय कडक हाय.
ओ काकी, तुम्हाला काय रडायचं?
अगं माणसे आणि गुडे, तिने सात बकरे कापले आणि मला एका सुद्धा बकऱ्याला बोलले नाही की ग. आणि माझ्या घरी बर्थडेचा कार्यक्रम असल्यावर हिला मी चल चल बऱ्या बोलविते, निदान एक तरी पाच रुपयाचा बिस्किट पुडा घेऊन येईन म्हणून.
अहो काकी, ह्यांनी जर तुम्हाला जेवाय बोलवलं असतं तर ह्यांचे सगळे पाहुणे उपाशी गेले असते.
अगं का तुम्ही?
अय गुडे, ह्या वयामध्ये पुरीला पोरगा आणि पोराला पोरगी आवडतच असते, एवढा काय लोड गेलीस? तुझ्या जर भावाच्या पुरीला एवढंच माझं पोरगा आवडत असेल तर करून टाकू आपण ह्यांचं लग्न. आणि तुझी जर काही इच्छा असेल हुंड्याची तर तुला देऊन टाकते दहा पंधरा लाख.
अगं गुड्डी, बरं आहे की मग, अशी बी वन वन करीत फिरत दहा पाच रुपयासाठी ह्याच्या त्याच्या दारामध्ये. अगं एवढ्या पैशात आईसच आईस करशील की.
हो काकी, तुम्ही काय डोक्यावर पडलाव का? अहो हिच्या घरावर साधे पत्रे नाहीत आणि ही मला कुठून देईन दहा पंधरा लाख रुपये हुंडा?
अगं गुड्डे, त्यांच्या घरावर पत्रे नसले म्हणून काय झालं? देते ना तुला हुंडा त्यांच्या डोक्याचे केस भादरून, आपलं म्हशी भादरून.
आ? ए कार्टे, गबस तू. आणि काय काय भौरंगे, मी इथं तुला समजून सांगायले आणि तुम्हाला लग्नाची भाषा करायला लागलीस का?
मी तर फक्त तुला लग्नाचंच विचारायले होते. थांब आता, माझ्या पोराला तुझी भाची पोहूनच नाही लावते. आणि अशी काय गरम झाली जस काय की मी तुझ्याच लग्नाचं विचारलंय.
अरे तुम्ही काय डोक्यावर पडलेले आहेत का रे जरा? मला तर वाटतंय ही डोक्यावरच पडलेले आहेत. तुम्हाला आता नीटच सांगते, गपचूप इथून निघून जा, नाही तर अशी ताणू ताणू मारीन का नाही तुम्हाला.
होय गुडे, तानू तानू कुणाला मारायलीस? इथून पुढे जर माझ्या सोन्यासारख्या लेकराला तू काही जर बोललीस तर तुला अशी बी हाणीन, अशी हाणीन की तू कन्फ्युज होऊन जाशील की श्वास कुठून घेऊ. पुढचं तू समजून जा.